Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Declaration. Declarationचा मराठीत अर्थ घोषणा, जाहीरनामा, जाहीरपत्रक, अधिकथन, मिळकतपत्र किंवा प्रतिज्ञापत्र होत आहे. Declarationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government will issue a formal declaration today. दुसरा वाक्य आहे, At the recent convention, a declaration was adopted. तिसरा वाक्य आहे, They will sign the declaration tomorrow. चौथा वाक्य आहे, Please make a written declaration of all the goods you have bought with you. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.